आतनच असं कसं तरी व्हायला लागतं. मग इकडं तिकडं बघते, शेजाऱ्याला यायला लागल्यात का, हळूच कुठेतरी डुलकी करता येते का, हे ज्या वेळेला ती बुद्धी करायला लागते तेव्हा समजायचं हे धुंदली जागी झाली. आणि हाय तशी बघा तुम्ही, मी बघितलं आमच्या पत्नीला हे सांगायला लागलं की नाही की पत्नीला पहिली काय येत असेल तर जांभई येते पहिली, ती आली की ओळखायचं बास मध्यंतर. तसं तुम्हाला ज्या वेळेला वाटेल त्यावेळेला काय करायचं, अशी जांभई द्यायची. काय टाळ बिळ कुठं वाजवायची गरज नाही, टोल द्यायची गरज नाही, नुसती जांभई द्यायला सुरुवात करायची की त्या प्रवचनकाराला समजते की हे आता ओव्हरलोड झाले, हा ओव्हरलोड झाले आता हे थांब. म्हणून असली बुद्धी नको बाबा, असली. आणि आमचं प्रमाण काय भारी असतंय, गाथा नदीत बुडवल्यानंतर तुकाराम महाराज 13 दिवस बसले, 13 दिवस बसले, 11 दिवस बसले. इथं आम्हाला इथं 11 मिनिटं कड निघना. ते 13 दिवस बसले, 15 दिवस बसले, धूत महाराज तिथं 18 दिवस बसले. ते धूत होते, धुतलं होतं सगळं. हे अवधूत आहेत, ते धूत आहेत. ज्यांना धुवायची गरजच लागली नाही ते अवधूत आहेत, पण ज्यांना धुवायची गरज लागली ते फक्त धूत आहेत. आणि आम्ही धूतच नाही, आम्ही धूतच नाही हो. आमची घाण सगळी तशीच, ती धुंदली, जिची घाण तशीच आहे ते धूत महाराज झाले हो धुतल्यामुळं, आणि आम्ही न धुतल्यामुळं महाराज झालो नाही, महाराज नाही झालो आम्ही. धुवायचंय, सत्संग धुण्यासाठी आहे. बुद्धीतली घाण, मनातली घाण, चित्तातली घाण धुण्यासाठी सत्संग आहे. आता धुतलं जातंय. हे एखादं वस्त्र जुनं निरम्याच्या पाण्यात घातल्यावर काय होतंय, ते सुटतंय का रे? तसं आता हे सुटायला लागलंय. हे आता भिजत घालायला चाललंय आकाराम. ही जुनी वाकड आहे. कानोबा तुझी गोंगडी चांगली चांगली, आमाशी का दिली वांगली रे. तुझी गोडी चांगली शुद्ध सत्वाची, आणि आमची अशी का? शेडवून ऐश्वर्य 6 गोंडे म्हणली, सत्व गुणाने विणली रे, आणि आमचं कामक्रोधाने विणली रे. कानोबा तुझी गोंगडी, तुझी गोंगडी चांगली, आमची का? आमची गोंगडी आम्ही शुद्ध करायला तयारच नाही. चदरिया झिनी रे झिनी, राम नाम रस झिनी, चदरिया झिनी रे. कुणी कुणी झिनी? ध्रुव प्रल्हाद सुदामाने ओढी चदरिया. ध्रुव प्रल्हादानं ही चदरिया ही झिनी केली.
कशी तयार झाली? 9-10 मास बुनन को लागे. आईच्या गर्भामध्ये ही चदरिया 9-10 मास, 9 महिने 10 दिवस ही चदरिया तयार झाली. पण ही चदरिया तयार झाल्यानंतर, हिथं आल्यानंतर ही चदरिया घाण झाली हो. संत कृपेचा प्रसाद, सत्संगाचा प्रसाद, ही आता चदरिया अंतकरणाची ही जी काही चादर आहे, अंतकरण जे आहे ते आम्हाला हे स्वच्छ करायचं आहे. पण ही धुंदली ऐकना, बुद्धी ऐके ना. आता ही कथा सांगायची म्हटलं ना तुम्हाला मी 5 मिनिटात सांगू शकतो. ब्राह्मण होता, त्याची धुंदली बायको होती, ती प्रसाद तिनं टाकून दिला, तो गायीनं खाल्ला. ती धुंदुकारी तिची बहीण होती, ती धुंदुकारी बहीण आली, तिचं बाळ हिच्याकडे दिलं, हिनं नाटक केलं आणि काय झालं, धुंदुकारीला कोण झाला? पुत्र झाला. त्या धुंदुकारी त्या बहिणीला जो पुत्र झाला त्याचं नाव काय ठेवलं? धुंदुकारी ठेवलं. आणि धुंदुलीला काय पुत्र झाला नाही. याचा अर्थ काय? जी संत कृपेचा प्रसाद घेत नाही तिला कुठलाच पुत्र होत नाही, वांजच राहते ती. तसं आम्ही संत कृपेचा जर प्रसाद या मनुष्य देहात घेतला नाही तर हे शरीर वांजच. परिमळ गेली या ओस फूल देठी, परिमळ गेली या ओस फूल देठी, आयुष्या शेवटी देह तैसा. घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश. एक तास उरला खटवंग रायासी, भाग्यदशा कैसी प्राप्त झाली. सापडला हरी तयाला साधनी, एका जनार्दनी हरी बोला गोपाल कृष्ण भगवान की. किती आनंद आहे. हरी नामामृत सेवी सावकाश, हा हा, हरी कथामृत सेवी सावकाश, गडबडीत नाही. जेवण कसं, जेवण कसं, गडबडीत का सावकाश? सावकाश. पायी हळूहळू, हा, मुखाने, हा. लग्न कसं, गडबडीत का सावकाश? साड्यांचा बस्ता सावकाश का गडबडीत? सावकाश. दागिन्यांचं सिलेक्शन सावकाश का गडबडीत? सावकाश. पुरणपोळीचं जेवण सावकाश का गडबडीत? सावकाश. तसं भगवंताचं स्मरण सुद्धा सावकाश. आम्हाला सगळ्याला अवकाश आहे, सगळ्याला वेळ आहे, पण भगवंताचं भजन करायला सावकाश. मन राम रंगी रंगले, मन राम रंगी रंगले, मन मन आत्मरंगी रंगले, मन आत्मरंगी रंगले, मन रामरंगी रंगले, रामरंगी मन दत्तरंगी रंगले, मन गुरुरंगी रंगले, मन बायको रंगी रंगले, मन आत्मरंगी रंगले, मन आत्मरंगी, मन नामरंगी रंगले, मन रामरंगी रंगले, चरणी नेत्र गुंतले, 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 मन रामरंगी रंगले, मन राम रंगी रंगले. किती सुंदर आहे. कुठे नको त्या विषयामध्ये रंगवण्यापेक्षा रामाच्या रंगामध्ये रंगून राममय होण्याची संधी आहे. किती आनंद आहे. हा कथेमधला आनंद आहे. हा आलंबनाशिवाय घेतलेला आनंद आहे. निरालंब, साधन रहित असलेला असा आनंद आहे. आणि काय नाही, हे सगळं साधन त्यानं दिलंय. कथा कमंडलू देह उपचारा, जाणवितो वारा अवसरू, वृक्षवली आम्हा सोयरे वनचरे पक्षी ही सुसुरे.
करुणी प्रकार सेवू रुची, है ना? किती सुंदर. असो, मध्यंतर घेऊया. आत्मदेव ब्राह्मण धुंदलीच्या नादाला लागलेला आहे. हा, आणि त्याला साथ कुणाची मिळाली आहे? मेवणीची. मेवणी कोण? धुंदुकारी. बायकोची बहीण बायकोसारखीच हो, बायकोची बहीण बायकोसारखी, एकाच फॅक्टरीतले मॉडेल. कुठलं? बुद्धी धुंदली आणि बुद्धीची बहीण मन. जशी बुद्धी तसं मन. बुद्धी गोंधळलेली, मन गोंधळलेलं. बुद्धी शुद्ध, मन शुद्ध. आता बघा, जिकडे संसाराकडे बुद्धी होती, आता रामरंगात गेली. मन पण म्हणायला लागलं, तू तसा मी, तू म्हणतील तसं. तू कुठं म्हणशील रामरंगी, चला रामरंगी. म्हणून तुका म्हणे मना पाहिजे अंकुश नित्य नवादीस जागृतीचा. हे दोघ जण आहेत, मन आणि बुद्धी. ते संत म्हणतात मय्येव मनाध्यत्स्व मयी बुद्धी निवेशया निवसिष्येशी मय्येव आता ऊर्ध्वम न संशया. ते मन आणि बुद्धी माझ्याकडे दे. पण ते आत्मदेव ब्राह्मण म्हणजे आपला जीव ऐकना, ते अशुद्ध मन आणि अशुद्ध बुद्धीकडे चाललाय. आता त्याचा परिणाम काय होतो ते बघूया. हा, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.